नर्मदे हर. आमच्या नर्मदा परिक्रमेचा आजचा 24वा दिवस आहे आणि आता दुपारचे 1 वाजलेले आहेत. आम्ही पोहोचलो आहे नीळकंठेश्वर महादेव भरूच शहरामध्ये आणि हे नीळकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे नर्मदा मैयाच्या तटावरती. इकडे सर्व परिक्रमावासियांची व्यवस्था या अनेक असणाऱ्या रूमा आहेत. बाहेर देखील बरेचसे मंडळी विसावा घेत आहेत. इकडे पलीकडे देखील आहे व्यवस्था आहे. आणि हे नीळकंठेश्वर महादेव मंदिर इथे वरती दिलेलं आहे पहा. समोर हे असणारं हनुमंतरायाचं असणारं हे मंदिर आहे. इथून आपण बघू शकता. काच असल्यामुळं व्यवस्थित दिसत नाही. आणि समोरून पाहिलं तर नर्मदा मैयाचा विशाल असणारं पात्र आहे. इकडे हे मंदिर आहे, नीळकंठेश्वर महादेव मंदिर. हे समोरचं असणारं गेट. काही रूम आहेत. इथे देखील सुंदर असं भगवान भोलेनाथाच्या पिंडीचा आणि सुंदर असा आकार दिलेला आहे. इकडे देखील असंच आहे. हे असणार गेट आणि इकडून घाट आहे. नर्मदा मैयाच्या स्नानासाठी जाण्यासाठी हा घाट आहे आणि विशाल असणारं हे पात्र आहे. हे बघा, इकडे पाहिलं तर हे नर्मदा मैया.
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे.
हे नीलकंठ महादेव भगवान त्याचं हे शिवलिंग आहे. हे मारुतीरायाचं मंदिर आहे समोर, नीलकंठेश्वराच्या समोर. बसण्याकरता अनेक असणारे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी परिक्रमा करून दुपारच्या विसाव्यासाठी बरेचशी मंडळी थांबलेली आहेत. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर.